अतुलदादा, आपल्या आज नगरपालिकेत छाननीचा दिवस होता, काय घडामोडी झाल्या तुमच्या अर्जाबद्दल?
निश्चितपणे आज यावल नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज छाननी प्रक्रिया राबवण्यात येणार होती आणि तसं पत्र मान्य निवडणूक अधिकाऱ्यांनी सर्व उमेदवारांना त्या ठिकाणी दिलेलं होतं. ज्यावेळी छाननी प्रक्रिया सुरू होती ती छाननी प्रक्रिया पूर्ण आटोपल्याच्या नंतर एक ते अकरा प्रभाग आणि नगराध्यक्षांचे सर्व उमेदवारांचे अर्ज वैध झाल्याच्या नंतर दुपारी साडेबारा ते एकच्या दरम्यान नगराध्यक्ष सौच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ छायाताई अतुल पाटील यांच्या उमेदवारी अर्जावर त्या ठिकाणी हरकत घेण्यात आली. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक अकरा ब मधून माझी उमेदवारी आहे, त्या माझ्या उमेदवारीवर देखील त्या ठिकाणी विरोधकांकडून हरकत घेण्यात आली आणि आम्ही उभं राहण्यास अपात्र आहे अशा प्रकारची मागणी त्या हरकतीमध्ये करण्यात आलेली होती. खरं म्हणजे या संपूर्ण बाबीवरती या ठिकाणी आर्ग्युमेंट झाली. दोघं बाजूचं म्हणणं त्या ठिकाणी माननीय निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ऐकून घेतलं.
हरकत कोणी घेतली होती?
ज्यांनी हरकत घेतली ती हरकत घेणारे रोहिणी फेगडे भाजपच्या उमेदवार यांचे सूचक श्री सागर चौधरी, त्याचप्रमाणे माझ्यावरती हरकत घेणारे माझ्या विरोधात उभे राहणारे उमेदवार हेम हेमराज फेगडे यांनी या ठिकाणी हरकत घेतलेली होती. दोघं बाजूचं म्हणणं त्या ठिकाणी मान्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी ऐकलं. विरोधकांनी जी हरकत घेतली होती त्यांची बाजू मांडण्यासाठी त्या ठिकाणी वेगवेगळे दोन वकील त्या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेले होते. माझी सुनावणी माझ्या संदर्भामध्ये ज्यावेळी हरकत घेतली त्यावरती मी कुठलाही वकील न लावता माझी स्वतःचं सुनावणी, माझं म्हणणं मी त्या ठिकाणी लेखी आणि तोंडी स्वरूपामध्ये मान्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे मांडलं. साधारणपणे तीन वाजता सुनावणी आटोपल्याच्या नंतर पाच वाजता निकाल मिळेल असं अपेक्षित असं आम्हाला निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं, परंतु सहा सव्वा सहा झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी तो निकाल देण्यात आला आणि आम्हाला उमेदवारांना तक्रारदाराला त्या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि मान्य तहसीलदारांनी त्या ठिकाणी तो निकाल सौ छाया अतुल पाटील यांचा उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी वैध आहे अशा प्रकारचा निर्णय दिला. त्याचप्रमाणे अकरा प्रभाग क्रमांक अकरा ब मधून माझी उमेदवारी देखील वैध आहे अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी दिला. खरं म्हणजे मला ज्या वेळेस हरकत घेतली त्याच वेळेस मला पूर्ण खात्री होती की या हरकतीमध्ये कुठल्याही प्रकारचा दम नाही आहे, परंतु एक व्यक्तिद्वेषातून हा माणूस त्या नगरपालिकेमध्ये नको, नगराध्यक्षाचा उमेदवार जर या ठिकाणी सौ छाया पाटील यांचा जर अर्ज या ठिकाणी जर रिजेक्ट झाला तर मग आपल्याला पूर्ण यावल शहरामध्ये निवडणुकीसाठी रान मोकळं आहे अशा भावनेतून आणि द्वेष भावनेतून या ठिकाणी हरकत घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. खरं म्हणजे विरोधकांना देखील कदाचित कायद्याचं ज्ञान असेल तर त्यांना देखील अभ्यास असेल या हरकतीमध्ये कुठल्याही प्रकारचा दम नव्हता. माझ्याकडे नगरपालिकेची कुठलीही थकबाकी नव्हती आणि जी नगरपालिकेचा उमेदवारी अर्ज भरत असताना मी आणि माझी पत्नी सौ छायाताई पाटील या दोघांनी त्या ठिकाणी नगरपालिकेचा बेबाकी दाखला या ठिकाणी जोडूनच नगरपालिकेमध्ये आम्ही त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं होतं आणि असं असताना देखील या ठिकाणी जाणीवपूर्वक द्वेष भावनेतून या ठिकाणी आमचा फॉर्म रिजेक्ट करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झाला. निश्चितपणे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या न्यायालयामध्ये आम्ही आजची ही लढाई जिंकलेलो आहे. ही एक चांगल्या विजयाचा कौल हा मला आजच्या या निकालाने दिलेला आहे आणि येणाऱ्या दोन तारखेला आणि तीन तारखेच्या निकालामध्ये जनतेच्या न्यायालयामध्ये निश्चितपणे महाविकास आघाडीचं, शिवसेनेचं, आमचं महाविकास आघाडीचं पूर्ण पॅनल नगराध्यक्ष सहित आम्ही त्या ठिकाणी प्रचंड बहुमताने निवडून येईल अशी खात्री आम्हाला या ठिकाणी आली. त्याचं कारण त्याचं कारण असं होतं की दुपारी तीन वाजता सुनावणी आटोपली आणि सव्वा सहा वाजेपर्यंतचा जो कालावधी होता, कालखंड होता, सव्वा तीन तासाच्या कालखंडामध्ये शेकडो लोकांचे फोन मला त्या ठिकाणी आले आणि त्यांनी आमच्याबद्दल त्या ठिकाणी सहानुभूती व्यक्त केली की एक चांगलं काम करणारे, चांगला काम करणारा उमेदवार शहरामधून ज्याच्या बाजूने आज जनतेचा कौल आहे अशा प्रकारचा उमेदवार या ठिकाणी याला अपात्र करण्याच्या संदर्भामध्ये विरोधकांनी जी चाल खेळण्याचा प्रयत्न केला त्याचा देखील निषेध अनेकांनी त्या ठिकाणी आमच्याजवळ निषेध नोंदवला. आणि त्या तीन सव्वा तीन तासाच्या कालावधीमध्ये शेकडो नव्हे तर हजारो कार्यकर्ते त्या ठिकाणी येऊन आम्हाला भेटले आणि ज्यावेळेस निकाल झाला त्यावेळेस नगरपालिकेच्या बाहेर प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी नागरिकांनी आमच्या यावल शहरातील प्रेम करणाऱ्या सर्व माता भगिनी आणि कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी प्रचंड जल्लोष केला. त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष सौ सुरेखा कोळी यांच्या देखील अपात्र यांना देखील या ठिकाणी उभं राहण्यास त्या अनर्ह आहेत अशा प्रकारचा त्यांचा अर्ज अवैध करण्याच्या संदर्भामध्ये देखील या ठिकाणी तक्रार दिलेली होती. त्याचबरोबर त्या तक्रारी अर्जावर हरकतीवर देखील या ठिकाणी माननीय निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी रामशास्त्री प्रभुणे ज्या न्यायाच्या बाणाने न्यायाने त्या ठिकाणी तो न्याय दिलेला आहे आणि सौ सुरेखा कोळी या ज्या दोन हजार एकोणावीसला अपात्र झालेल्या होत्या त्यांचं अपात्रता कालावधी हा सहा वर्षाचा असं हरकतदाराचं म्हणणं होतं, परंतु कुठलीही अपात्रता हे त्याच्या टर्म पुरता मर्यादित असतं आणि ते सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आणि सायटेशन त्यांच्या वकिलांनी त्या ठिकाणी मांडल्यामुळे तो देखील निकाल त्यांच्या बाजूने झाला. म्हणून महाविकास आघाडीचे या ठिकाणी तीन लोकांच्या विरोधामध्ये ज्या हरकती घेतल्या होत्या त्या तिघी हरकती माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांनी या ठिकाणी फेटाळल्यामुळे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये, यावलच्या जनतेमध्ये एक चैतन्याचं आणि आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं असून महाविकास आघाडीने चोवीसचे चोवीस उमेदवार या ठिकाणी उभे केलेले आहे. हे सांगण्यात मला <clears throat> सगळ्या कार्यकर्त्यांच्या बळावरती जास्तीत जास्त नगरसेवक आमच्या या नगरपालिकेवर निवडून येतील आणि यावलच्या नगरपालिकेवरती महाविकास आघाडीचा झेंडा फडकेल असं मी नम्रपणे या ठिकाणी सांगू इच्छितो. धन्यवाद.
बरं, यात काही यात काही राजकीय राजकीय दबाव वगैरे काही तुम्हाला जाणवला का काही?
महाविकास आघाडीचा.
राजकीय दबाव आला का नाही ते मला सांगता येणार नाही, परंतु तीन साडेतीनला या ठिकाणी सुनावणी आटोपल्याच्या नंतर त्या ठिकाणी पाच वाजेपर्यंत निकाल येणं अपेक्षित होतं, परंतु सहा सव्वा सहाला तो निकाल मिळाला. परंतु त्याच्यावरती काही दबाव होता की नाही या मला आम्ही सर्व कार्यकर्ते बाहेर होतो आणि दालन त्या ठिकाणी बंद केलेलं होतं आणि दालनामध्ये त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी आणि अन्य लोक या साऱ्यांनी मिळून त्या ठिकाणी निकालपत्राचं निकालपत्र तयार केलं, निष्कर्ष तयार केला, ते निकालपत्र टाईप केलं आणि तीन वेगवेगळ्या केसेस असल्यामुळे कदाचित विलंब झाला असेल असं मला या ठिकाणी वाटतं. आणि राजकीय दबाव आला की नाही याच्याबद्दल मी मला स्पष्टपणे काही सांगता येणार नाही, त्याच्याबद्दल कुठलीही माहिती माझ्याकडे नाही.
चालेल, ओके, धन्यवाद.